आणि शेतीमध्ये शेणखताची किंमत काय आहे तुम्हाला सांगायची गरज आहे का? हे शेण कधी टाकले तुम्ही?
साधा चालू टाकलेला आहे.
बरोबर आहे ना?
ता- ताजा आहे.
हे बघा, हे फक्त दहा बारा दिवसाचं आहे.
हा हा.
हा, काय झालं बघा, त्याच्यावर मुंग्या आहे बघा किती.
हो, मग सर.
पूर्ण काय झाली? चहा पावडर झाली आहे.
हा. हम्म.
घरी शिरा करतो ना आपण.
हम्म.
हे बघा, एवढं दाबलंय मी, हाताला चिकटतंय का?
नाही चिटकत.
म्हणजे हे पूर्ण काय झालं? कुजलं.
मोकळं झालं.
मला सांगा, दोन महिन्याचं खत असेल खालचं वरचं वरचं
हम्म.
चालू टाकलेलं जाईल.
म्हणजे चालूच आहे, बरोबर ना?
हम्म, ठीक आहे.
माझा पाय बघा खाली, हे बघा, हे बघा, काय आहे खाली?
हम्म.
नाही नाही.
नाही. म्हणजे हे बघा,
ठीक आहे. हा.
हे हे काय तयार झालं?
चहा पावडर.
हे बघा.
चहा पावडर.
आता मला सांगा, तुमचं हे खत जर साठ दिवसात तयार झालं तर हे काय आहे? जे खत स्वतःला कुजू शकतं ते सोनं आहे. आता हे शेण जर एवढं कुजलंय, स्वतःला कुजू शकते. जे शेण दोन दोन वर्ष कुजत नाही ते तुमच्या मातीमध्ये रोग आणतं. असं शेण जर तुमचं खत तयार झालं, मला सांगा आपली शेती कशी पिकल?
एक नंबर.
आणि मेन मिल्क चार्जर याच्याकरता तयार केला आम्ही. हे तुम्हाला लखपती करेल, हे करोडपती करेल. दूध व्यवसाय तुमच्या घरामध्ये आरोग्य आणेल. तुमचं रोजंदारीचं जर किराणा आहे, तुमचा खर्च आहे रेग्युलर, पोराबाळांचे फी आहे, शाळेचे पेट्रोल आहे का जायचे गाडीचं, हे सगळं ते गाईचं दूध पिसू फेडेल आणि इथं शेण तुमचं शेतीमध्ये तुम्हाला लखपती करोडपती करेल. हे ज्याला कळलं त्याला मिल्क चार्जरची ताकद कळली.